हाय, हॅलो, नमस्कार परम, नमस्कार. नमस्कार नाही कळले आज का बरं? कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते सगळे मजेत असाल, छान असाल आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल. हो ना पम्मा? अरे आज एका मुलाला पा किती मिशी आलेली पा. काय पिलं तू? ही मिशी कस काय आली तुला? काय पिलं? लसना सांगताना काय पिला? रसना ज्यूस. <laughs> रसनाला तो ज्यूस म्हणतो. आणि काय खातोय पम्मा तू? वेपर्स. आज आहे संडे आणि आहे चतुर्थी. आज आमच्या दोघांचा उपवास आहे. मग त्यामुळे आता मला साबुदाणा बनवायचा आहे. त्या पहिले मी पण तळले वेपर्स. वेपर्स बघितले का माझ्या परमला असं होतं की किती खाऊ आणि किती नाही. हो ना पम्मा? किती वेपर्स खाणार आहे तू? खूप खाणार आहे का तू? त्यांना म्हटलं नाही का तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर?
आमचे नाणे.
अगं बाई, ती मिची बघ, मिची कुची चिकत चिकत तोंड झालंय सगळं. अवतार बघा ना, कोणी म्हणेल का हे पोरग सकाळपासून चांगले असं. ते पा कशी मिशी आणून घेतली ज्यूस पिऊन पिऊन. गंध बाळ, गंध बाळ आहे तू? छिची तू? नाही नाही, मी छान छान आहे. अच्छा, चला मैत्रिणींनो, हा माझा परम काय बडबड करत राहणार आहे. आजचा ब्लॉग तुम्ही अजिबात स्किप न करता बघा, कारण मी आज तुमच्यासाठी काही किचनच्या टिप्स घेऊन येणार आहे की तुम्ही आठवड्याभरात काय कसं मॅनेज करू शकता आपलं काम वगैरे. तर मग तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की कमेंट करा की kitchen tips तुम्हाला कशा वाटल्या. हो ना पमा? त्यांना सांग पूर्ण व्हिडिओ बघा. <laughs> तोंडात एवढे वेपर्स आहे की त्याला बोलता सुद्धा येत नाहीये. चला करते मी आता सुरुवात, दाखवते तुम्हाला सगळं काही दाखवते. आजचा टॉपिक आहे आपल्या आठवडे कामांचं नियोजन. तर सगळ्यात पहिले येतं आपला हा तिखट मिठाचा मसाल्याचा डब्बा की जो आपल्याला एनी टाईम लागतो. तो तुम्ही जर रिकामा असेल तर रिकाम्या वेळ रिकामा असेल तर तुम्ही तो पहिले भरून घेत जा. ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल, टाईम असेल तेव्हा भरत जा. इथेही माझं तिखट संपलेलं आहे, ते मला नंतर कळलं, ते मी भरलं. मग नंतर असतं की आपले चहा साखरेचे डबे जे आपल्या हाताशीच असतात ते जर ते तुम्ही पहिले भरून ठेवत जा, कारण आपण कधी घाईत असतो, कधी आपल्याला ड्युटीला जायचं असतं, मुलांसाठी टिफिन बनवायचा असतो, तेव्हा आपली अशी घाई गडबड होऊ नये, पटकन मुलांना चहा करून आणि जेव्हा कधी आपल्याला गोडाचे पदार्थ बनवायचे असतील घाईत अर्जंटमध्ये तेव्हा पटकन आपल्याला साखर भेटली पाहिजे. म्हणून जेव्हा केव्हा आपल्याला टाईम भेटेल तेव्हा हे चहा साखरेचे डबे हे आपण नेहमी भरून ठेवायला पाहिजे.
आणि दुसरा पॉईंट म्हणजे असतात की आपले शेंगदाणे. शेंगदाणे कसे आपल्या मुलांना कधी टिफिनला पोहे द्यावे लागतात, कधी घरी अचानक पाहुणे येतात तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करावे लागतात. आणि असे थोडेसे शेंगदाणे ना ते आपल्या साईडला हाताशी राहू द्यावे, कारण दरवेळेस वरून मोठा डब्बा काढणार, त्याच्यातून शेंगदाणे काढणार, त्यापेक्षा हे बरं आहे की आपल्या साईडच्या हाता हाताशी शेंगदाणे असतील. तिसरा पॉईंट म्हणजे लसूण. हा जो टॉपिक आहे लसूणचा की तो हा आपल्याला नेहमी एनी टाईम लागत असतो. सकाळी भाजी असू द्या, संध्याकाळी असू द्या किंवा थालीपीठ बनवायचं असू द्या, काही असू द्या की आपल्याला हा लसूण हा लागतोच. आणि ऐन सकाळी एवढी घाई असते की आपल्याला लसूण सोलायला टाईमसुद्धा नसतो. अशा वेळेस जेव्हा आपण रिकामे असू, कधी सुट्टी असेल तेव्हा आपण हा लसूण सोलून ठेवायला पाहिजे. माझा लसूण नेमका ओला आणला गेलेला आहे ह्यावेळेस, त्यामुळे इतका टाईम लागतो ना सोलायला की त्याला उन्हात दाखवून पण तो अजून कोरडा झालेला नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला हे सजेस्ट केलं की लसूण आहे ना आपण हा रिकाम्या वेळेत सोलून ठेवलाच पाहिजे. आणि नेक्स्ट टाईम नेक्स्ट म्हणजे असतात आपल्या हिरव्या मिरच्या, की कधी आपल्याला पालेभाजी करायची असते तर आपल्याला हिरव्या मिरच्यांची पेस्ट लागते, किंवा एखादी भाजी आहे जसं की आपली काळी उडदाची डाळ वगैरे आपल्याला हिरव्या मिरच्यांची करायची असते तेव्हा पेस्ट लागते, त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या नेहमी भाजून पेस्ट करून ठेवावी. नंतर आहे ठेचा, की जो आम्हाला घरात नेहमीच लागतो, म्हणून मी तो सात आठ दिवस टिकेल एवढा ठेचा करून ठेवते. आणि नंतर आहे आपलं शेंगदाण्यांचं कूट. तर आपण नेहमी हे शेंगदाणे भाजूनच कूट केलं पाहिजे आणि भाजून केल्याने आपल्याला जे भाजीला तेल सुटतं ना ते भरपूर सुटतं. आणि तुम्ही ते एक नवीन प्रकार बघा, माझ्या शेंगदाण्याची टरफले काढण्याची सोपी पद्धत. एक मी कपडा घेतला, त्यावर शेंगदाणे टाकले आणि त्याची पोटली बनवून ठोकायचं, फक्त असं मारायचं आणि थोडंसं चोळून घ्यायचं ओट्यावर. त्याच्याने ना पाच मिनिटाच्या आत तुम्ही जेवढे शेंगदाणे भाजलेले असतील ना तेवढ्यांचे टरफले निघून जातील ते बघा. त्याच्यामुळे ना तुम्ही ही नक्की ट्रिक यूज करून पहा. मी तर असंच करते नेहमी, कारण एवढा टाईम पण नसतो आपल्याला. आणि माझ्या मागे दोन दोन मुलं म्हटल्यावर, लहान मुलगा म्हटल्यावर मला तर असंच काहीतरी ट्रिक वापरून कामं करावे लागतात. आणि असंच माझ्यासारखा खूप बहिणींचा मैत्रिणींचा प्रश्न पडतो की शेंगदाण्याचं कूट काढायचं खूप टेन्शन येतं. हे बघा, मी आत्ताच बोलली लहान मुलाचं, आला तो मध्ये. म्हणजे साधं मला शेंगदाण्याचं कूट काढणं असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, तो मध्ये आल्याविना राहणारच नाही आणि माझे पाच एक मिनटं तो घेतोच. तर ना तुम्ही ही ट्रिक नेहमी वापरून बघा की एखादा कपडा घेऊन त्यावर शेंगदाणे टाकून पोटली करा आणि ओट्यावर तुम्ही आपटा त्याला आणि थोडासा चोळून घ्या. हंड्रेड पर्सेंट पटकन शेंगदाण्याचे टरफले निघतील. आणि बघा, मी काहीच भांडे भरवले नाही शेंगदाण्याचे टरफले काढायला, फक्त जी कढई होती त्यात पुन्हा ते टरफले चा टरफलेचे जे शेंगदाणे होते जे पाखडायचे होते त्याच्यात टाकले, पुन्हा पाखडून घेतले. कमी भांडे भरून मी नेहमी कामं करण्याचा प्रयत्न करत असते. आणि तुम्हाला एक प्रश्न पडत असेल की ही नेहमी सगळे कामे उभ्यानेच करते का? कधी पण तुम्ही मला भाजी निवडताना बघितलं असेल किंवा आता हे थोडक्यात शेंगदाण्याचं कूट करणं आहे. तर मैत्रिणींनो, असं आहे की माझा मुलगा हा लहान आहे आणि जर मी काही काम करायला घेतलं का माझ्या आधी तोच काम करायला येतो. जे काम करायला मला पाच मिनटं लागणार असतील ना, तो पंधरा वीस मिनटं खाऊन जातो. आणि जर आपण जर त्याला म्हटलं की नको हे काम करू नको, तर तो एवढा रडणार, पुन्हा त्याचं रडणं शांत करा, त्याला कसलं तरी वेड लावा, त्यात माझे पुन्हा अर्धा तास निघून जाणार. त्यापेक्षा ना मी हेच प्रेफर करते की जेवढं शक्य होईल तेवढं ओट्यावर उभं राहूनच काम करायचं, जेणेकरून तो काम करायला आणि मला डिस्टर्ब करायला येणार नाही. आणि मग शेंगदाणे पाकडून झाल्यावर मग मी पटकन शेंगदाण्याचं कूट काढून घेतलं. आणि शेंगदाण्याचं कूट आहे ना मी क कमीत कमी पंधरा वीस दिवस पुरेल एवढं काढून ठेवते, कारण शेंगदाण्याचं कूट ही अशी गोष्ट आहे की आपल्याला प्रत्येक भाजीमध्ये लागतच असते. त्यामुळे सकाळी घाई असते, मग ऐन टायमावरती कूट नसतं किंवा आपल्याला ऑफिसला जायचं आहे, टिफिन बनवायचा आहे, ज्या मैत्रिणी जॉब करतात त्यांच्यासाठी खूप धावपळ होऊन जाते. म्हणून मी हा आज टॉपिक निवडला की आपण आठवड्याची अरेंजमेंट कशी करू शकतो, की कुठले कामं आपण आधी करून ठेवू शकतो की जेणेकरून आपल्याला सकाळी सकाळी अजिबात लेट होणार नाही. आणि पुढचं म्हणजे भाजी, आपण जी भाजी आणतो ना ती शक्यतो जेव्हा टाईम भेटेल ना तेव्हा निवडून ठेवायची. आणि पालेभाज्या झाल्या किंवा आपल्या फळभाज्या झाल्या की त्या आहे ना आपण भाज्या एनी टाईम साफ वगैरे करून ठेवून द्यायच्या. म्हणजे आणि जर आपण आधीच भाजींचं अरेंजमेंट केली ना की कधी कोणती भाजी करायची टिफिनला, की आपली पण धावपळ होणार नाही. आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या आपण पटकन तीच भाजी करायला घेणार. आणि जर आपण जर भाजींचा आधीच विचार करून ठेवला नाही, अरेंजमेंट करून ठेवली नाही का आपल्याला खूप त्रास होतो आणि आपल्याच कामांना उशीर होतो, मग धावपळ ही आपलीच होते. त्यामुळे मी नेहमी काय करते, भाजीपाला आणला का आठवड्याचा की तो पहिले निवडून ठेवते. आणि मेथीची भाजी तर खूपच आवडते, त्यामुळे ती पहिली निवडावी लागते आणि जर निवडली नाही तर ती पुन्हा खराबही होऊन जाते. त्याच कस त्या सा सारखंच तुम्ही गवार झालं, वालाच्या शेंगा झाल्या, अशा अजून कोबी झाली, फ्लावर झाली, तर तुम्ही चिरून ठेवू शकतात, गवार वगैरे तुम्ही निवडून ठेवू शकतात. आणि भाज्या अशा साफसूफ करून जर ठेवल्या तर आपल्याला पण इझी पडतं. तर मैत्रिणींनो, मला नक्की सांगा की मी आज जो टॉपिक घेतलेला आहे की आपल्या आठवड्याचे कामांची नियोजन, तर तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि मला नक्की कमेंट करा. काय करू, काय घालून देऊ? हे या पोराने माझ्या पायातल्या साखळ्या काढल्या आहे आणि आता मला काय म्हणतोय की घालून दे. आ तू मुलगी आहे का? मुलगी आहे? तुझ्या पायात कसे घालून देऊ सांग मला. हे पाय कशा दिसतील? अरे वा, छान छान दिसताय हो. हे वा, त्याने विचार कसे दिसता मला शाकल्या.
कसे दिसताय मला ते बघ, दाखवते ना बाई. एवढं छोटं छोटं पाय काय भारी दिसतोय ग माझी सोन पापलीचा. काय लावून देऊ?
मला
नेलपेंट. <laughs> त्याला आहे ना माझी नेलपेंट लावायची राहते, लिपस्टिक लावायची राहते आणि मला माहितीच नाही. मी स्वयंपाक करत होते, आला आणि मला म्हणतो साखळ्या काढ, साखळ्या काढ. आणि इकडे येऊन साखळ्या खेळतोय आणि आता मला बोलवलं आणि मला म्हणतोय की त्या साखळ्या माझ्या पायात घाल. पण मा मला बोलायचंय, त्यांना सांग मी नंतर बोलतो म्हणा.
मला बोलतो.
<laughs> चला पमा, काय झालं बबला? कुठे लागलं तुला? तिथं पल्ला होता बाग, कसे लाग इथं पडला? दाखव तुझ्या होताला काय लागलं. बाय ग, कसं सुजून गेला ग होट माझ्या बाईचा. कसं जाला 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 ना. अच्छा, आता कोणतं गाणं म्हणत होता? आलू का चालू
तालुका आलुका का ते
बेंगन के
टकले मंगाले ते अशोकते
टोकरी में. अजून पुढे काय?
मा मंकी.
मंकीच म्हण. ती सायकल बाजूला करते ना, नंतर सायकल दाखव. आता मंकीचं म्हण.
मंगी आलुका आलुका
आलू का आलू का नाही, बंदर मामा
बदल मामा
पहन पजामा
आजबाना
दावत खाने आए.
काने
नुसता बंदर मामा म्हणून दाखव त्यांना.
बदल मामा बदल मामा छुरी काले काले.
<laughs> छान छान. क्लॅप क्लॅप करा, क्लॅप क्लॅप. जी अशाने करू ते म्हणतील बॅड आहे का परम? ए गंदा. अजून कोणतं गाणं म्हणतो? जॉनी जॉनी.
एस बाबा इथे सगळं नो बाबा.
हा,
इथे टिंका टिंका टाल टाल बरे टिंका टाल
<laughs> सगळे गाणे मिक्स, सगळे गाणे का रे पमा? मध्ये जॉनी जॉनी.
टिंका टिंका टाल
उठ रे, कसा दिसू राहिला.
टाल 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 टिंका टिंका.
झालं का? अगो बाई, अगो बाई, हे काय असं? हे काय ऍक्टिंग ऍक्टिंग.
गली लागली.
परम आहे ना, परम काय बोलेल याचा भरोसाच नाहीये. का रे पमा,
लंगे आले सायकल लंगी सायकल लंगी.
काय बोलायचंय आता? सायकलला लागलंय, सायकलला लागलंय.
आ नाही सायकल.
तो बघ, तो आळशी कसा झोपलाय बघ मागे. ते पाय तो आळशी पाय, त्याला आळशी, त्याला त्याला रागवत. उठ म्हण त्याला, उठ.
उठ.
असं झोपतात का?
आता टाटा का
उठतो का नाही?
कुठं नाही.
तू सायकल सोड ना पण आता. हा परम एवढा हुशार आहे यार, हे मला काहीच बोलू देत नाही. काय बोलायचंय तुला? बरं मी नाही बोलत, तू बोल. हा, बोला काय बोलायचं? इकडे ये, हे बघ.
अ आ कसा लाजतो तू, कसा लाजतो? मी बोलायला लागली का तू बोलू नको, तू बोलू नको, मला बोलायचंय, मला बोलायचंय, असं किती बोलायचं असतं तुला?
मला बोलायचे
परम आता मला बोलू द्या, गप्प बसते म्हणतील काय बोर करतोय परम. तू शिवायला रागव पहिले, शिवाय बघ कसा झोपलाय.
शिवा
शिवा हो दादा बोल त्याला, मग दादा उठ, नाही तू नाही पकडू शकत. हा परम आहे ना, परम मी मी व्हिडिओ कट करून दिला, आता बोलू दे मला, तू माझ्या मांडीवर बैस, तू नको धरू, तुझंच बोल. तुला काय बोलायचं त्यांना म्हण तुमचं स्वागत आहे. नाही स्वागत ना मग जाय तिकडे, चल इथे उभं राहा, इथं बैस, इथं इथं बैस, इथं तू बरोबर दिसशील ना व्हिडिओ मध्ये. त्याला आहे ना बाई राग आला. परम इकडे बघ ना, परम अय परम, ऋषूबाई ऋषू. <laughs> परमला बघा कसा राग आलाय, मी व्हिडिओत नाही घेते तर. ए पलम पलम ए परम, तुला बोलायचे नाही? बोल ना, त्यांच्याशी बोल ना. राग आलाय का? कसा राग आला? कसा राग आला? राग तर नुसता नाकावर असतो, लगेच हाताची घडी घालून तिकडे तोंड करून दिलं, मग तुम्हाला काही बोलूच देत नाहीये. ते मला तर काही बोलूच देत नाही, त्याचं म्हणणं आहे मीच बोलेल मीच बोलेल. काय तू मोबाईल नाही घेऊ शकत पमा, तू मला डोक्याला ताण नको देऊ बरं, दोन मिनिटं मला बोलू दे थांब. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मेन म्हणजे मी आपल्या किचनमधल्या काही टिप्स शेअर केलेल्या आहे की जे आपण आठवड्याभराची, हां ठीक आहे शांत बस, आपण आठवड्याभराची तयारी आधीच करून ठेवू शकतो. मी उठून जाऊ का इथून? उठून जाऊ का? सॉरी, पुन्हा व्हिडिओ स्टॉप केला होता. तर मैत्रिणींनो आपण आठवड्याभराची तयारी आधीच करून ठेवू शकतो. कसं मॅनेज बोला मन, आजचा व्हिडिओ कसा वाटला विचार ना, मग व्हिडिओ कसा वाटला? मी बोलू नको मग कोण बोलेल? काली आणली गाली माहिती आहे आम्हाला. हो बरं आता मी बोलू.
मी बोलतो.
यही नहीं अच्छा लगा होगा.
मला परम अजिबात बोलू देत नव्हता, शेवटी मलाच तिथून उठून यावं लागलं. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आपल्या किचन टिप्सवर बनवलेला आहे की आपण आठवड्याभराचं आधीच कसं अरेंज करू शकतो की जेणेकरून आपल्याला नंतर घाई होणार नाही किंवा काही परेशानी होणार नाही आणि कमी वेळात आपण पटकन स्वयंपाक करू शकतो. कारण कधी कधी कसं होतं की मुलांचा डब्बा असतो, सगळं असतं आणि कधीतरी काही प्रॉब्लेम असतो. यार या परमला काय करू, मला तर असं वाटतंय ना की मी माझं चॅनल सोडून देणार, फक्त परमचं ये पा ये पा ये मा खाली पा, काय करू मी, मला काहीच बोलू देत नाहीये. जाऊ द्या, ठीक आहे, चला बाकीचं मी थोड्या वेळात बोलते. जाऊ द्या मैत्रिणींनो, हा मला आज काहीच बोलू देत नाहीये, त्यापेक्षा आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा. आणि हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए,
<laughs> तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलचे असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सब्सक्राइब करो.
Bye, good night.
Bye bye, good night. आज का वीडियो पसंद आया होगा.
तू बरं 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 परमचं बाय घ्या, परमचं बाय घ्या.
Good night.
See you, भेटू नेक्स्ट व्हिडिओत.
See you. And bye.
Me bye केलंय, माझं बाय राहिलंय, माझं बाय राहिलंय.
आता तू बोलली ना तर मी बोलेल आता.
खूपच डेंजर पोर आहे यार माझ्या.
हाँ हाँ हेलो,
आता काय राहिलंय तुझं, तुझं काय राहिलंय?
हमारा वीडियो पसंद आया होगा तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और दस मिनट के लिए लाइक भी कर दीजिए.
दस मिनिट. <laughs> चला, हे माझे दोघं कार्टून आहे ना, लई डेंजर आहे.
मैं कम से कम पाँच हजार सब्सक्राइबर देखना चाहता हूँ और पाँच हजार लाइक देखना चाहता हूँ, प्लीज कर दीजिए.
पाय एक कसं बसले पाय इकडे. <laughs> चला बाय.